या ठिकाणी भाऊंनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या सर्वसामान्यांच्या भावना आहेत. भाऊंनी आता एक विषय जो काढलेला आहे की गागरे या माणसाचं अपहरण होऊन त्या ठिकाणी त्याचं अपहरण होत असताना आणि त्याला खंडणी वसुली करणं, मारहाण करताना मी स्वतः पाहिलेला आहे. या घटनेचा मी साक्षीदार असा आहे की ज्या टायमाला हा बापूसाहेब राम रामदास गागरे या व्यक्तीवर हा अन्याय झाल्यानंतर त्याला कुणीतरी सांगितलं ही घटना खूप गंभीर घेतली पाहिजे आणि ह्या घटनेसाठी पोलीस तुला सहकार्य करणार नाही सहजासहजी, तर तू अशा व्यक्तीकडे जा का तो निश्चितपणे तुझ्या मागे उभे राहील. आणि त्याला माझं नाव सांगितल्यानंतर तो माझ्या घरी आला आणि तो सांगितलेली घटना ज्यावेळेस मला सांगितली तर त्यावेळेस आपल्या इथे शिवपुराण चालू होतं अस्तगाव माथ्यावर. ती तेरा तारीख होती. तेरा तारखेला ती रात्री घटना घडली. चौदा तारखेला माझ्याकडे आल्यानंतर भाऊ त्याने सगळी काही कथा सांगितल्यानंतर मी त्यावेळेस म्हटलं आपण डिपार्टमेंटकडे जाऊ. मी वाघ साहेबांना भेटलो त्या ठिकाणी आस्तगाव माथ्यावर. साहेब म्हटलं असा असा प्रकार आहे. तर त्यांनी सांगितलं हे कुठले आहेत? म्हटलं हे तांदुळनेर तांबेऱ्याचे आहेत. आणि त्या ठिकाणी मग तुम्ही राहुरी पोलीस स्टेशनला हा फिर्याद दिली पाहिजे. मग त्यानंतर मी राहुरी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ठेंगे साहेबांना हा प्रकार सांगितला, पण कुणी गांभीर्याने घेत नव्हतं भाऊ. हा प्रकार गांभीर्याने घेत नसताना वाईट वाटायचं, आम्हाला वाटायचं ही केस निश्चित आहे, ते म्हणजे घडलेलंच नाही, हे चुकीचं सांगतोय हा. पोलिसांना हा विश्वासच बसत नव्हता. पण ज्यावेळेस मी हे सगळं काही प्रकरण तडास नेण्याचा प्रयत्न केल्यानंतर मी काही जणांना फोन केले, म्हणलं याला सांगा ही फिर्याद घ्यायला. काही एलसीबीचे माझे काही मित्र आहेत त्यांना सांगितलं, तेव्हा मी एलसीबी ला एक पुरावा लागतो का तुम्ही फक्त त्या पोलीस स्टेशनला एक फिर्याद द्या, ती फिर्याद घेऊन आमच्याकडे या, निश्चितपणे आम्ही तुम्हाला मदत करू. आम्ही ती फिर्याद काही हालतमध्ये दाखल केली राहुरी पोलीस स्टेशनला आणि ती फिर्याद घेऊन आम्ही एलसीबी कडे गेलो. एलसीबी कडे गेल्यानंतर त्या ठिकाणी एलसीबी एलसीबीच्या अधिकाऱ्यांना ते पटत नव्हतं तरी देखील त्यांनी तो प्रयत्न केला आणि ते आरोपी पकडले. आम्ही स्वतः त्या आरोपी पकडण्यामध्ये सहभागी होतो. निश्चितपणे त्याच घरातील चुलत भाऊच, ज्या मुलाचं बहिणीचं लग्न ह्या बापू साहेबांनी नऊ लाख रुपये खर्च करून केले, त्याच मुला त्याच्याच पुतण्याने तो अपहरणाचा कट रचला पुण्याच्या मुलांना हाताशी धरून. हे मी स्वतः पाहिलेलं आहे. अशा घटना खूप दुर्दैवी घडतात आणि समाजामध्ये अशा विकृती आहेत. निश्चितपणे अशा काही घटना घडल्यानंतर आपल्यासारखी समाजसेवक तुमच्या आमच्यासारखी अशा माणसांच्या मागे उभे राहिल्यानंतर त्या ठिकाणी निश्चित न्याय देण्याचा आपण प्रयत्न करणारच आहोत. पण अशीच एक अशोक शेलार म्हणून आहे भाऊ, शेलार पट्ट्यातील चिंचोलीचा, त्याची संतोष टापशीने फसवणूक केलेली, वीस हजार रुपये घेतले आणि त्याला कुठलाही आरटीओच्या नावाखाली पैसे घेऊन कुठली मदत करणार, तोही माझ्याकडे आला. त्यानंतर त्याची फसवणूक झाली, ऑनलाईन दिलेले वीस हजार रुपये आहेत, ते ते देखील पोलिसांना मान्य नाहीत. मी लोणी पोलीस स्टेशनला ते अर्ज दिलेला आहे. त्यानंतर काल मी एस पी कडे गेलो, त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे अर्ज दिला की याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हा संतोष टापसे आरटीओच्या नावाखाली खूप पैसे घेऊन लोकांची फसवणूक करतात, <clears throat> हे आमच्या लक्षात आल्यानंतर मी तो प्रयत्न केलेला आहे. माझं विनंती एकच आहे की पोलीस डिपार्टमेंटला अशा काही घटना घडल्यानंतर ज्या टायमाला आपण फिर्याद द्यायला जातो <clears throat> शहानिशा करून त्याच्यावर दाखल झालं पाहिजे आणि अशा काही घटनेचा निषेध होत असताना अशा या विकृतींना समाज रोखलाच पाहिजे. या घटनाच आपल्यामध्ये घडत आहेत, म्हणून मी घडलेल्या घटनेचा त्या साक्षीदार आहेत. भाऊंनी जो विषय काढला म्हणून मी बोललेलो आहे. अध्यक्षांचं मनोगत झालं तर बोलायला नाही पाहिजे, पण शेवटी मला राहुल नाही म्हणून मी बोललेलो आहे. हा निषेध झालाच पाहिजे, अशा या विकृतींना ठेचलंच गेलं पाहिजे.